नमो बुद्धाय, जय भीम. The Buddhist Society of India, G doctor Babasaheb आंबेडकरांनी 1956च्या पूर्वी निर्माण केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून 1956ला धम्माची दीक्षा दिली, त्या संस्थेची जिल्हा शाखा रत्नागिरी या जिल्हा शाखेच्या माध्यमातून एक भव्य अशी धम्म परिषद 22-23 मार्च 2025 रोजी मैदानाचं नाव काय ते प्रमोद महाजन संकुल मैदान या ठिकाणी आम्ही घेत आहोत. या परिषदेला साधारणपणे या जिल्ह्यातून जवळपास 10 ते 12 हजार लोक उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जवळचे जे जिल्हे आहेत, रायगड आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यातील लोकांनासुद्धा आम्ही या परिषदेला येण्याकरता निमंत्रित केलेलं आहे. तर त्या जिल्ह्यातूनसुद्धा काही लोक या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. या परिषदेला प्रामुख्याने मार्गदर्शक म्हणून बाबासाहेबांचे नातू भीमरावसाहेब आंबेडकर, जे या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, ते प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या समवेत संस्थेचा जो भिक्खू संघ आहे, त्या भिक्खू संघाचे राष्ट्रीय सचिव ए सुमेध बोधी हे प्रामुख्याने उपस्थित राहून धम्मदेशनेच्या माध्यमातून लोकांना धम्माचं प्रबोधन करतील, उपदेश करतील. त्याचबरोबर या संस्थेचे जे ट्रस्टी चेअरमन आहेत, ज्यांचं नाव हरीश रावलिया आहे, डॉक्टर हरीश रावलिया, ते सुद्धा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याचबरोबर रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन म्हणून संस्थेचं काम पाहतात ते ॲडव्होकेट सुभाष जंजाळे साहेब हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. असे हे प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून या परिषदेला संबोधित करणार आहेत. त्यांच्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष UG Borade साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांचे सचिव केदारे साहेब, अशोक केदारे हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि ऑल इंडिया महिला विभागाच्या प्रमुख आदरणीय सुषमाताई पवार या देखील उपस्थित राहणार आहेत. असे अनेक मान्यवर या परिषदेला आपल्या जिल्ह्यामध्ये उपस्थित राहून बौद्ध समाजाला एक धार्मिक चळवळीच्या माध्यमातून ती धार्मिक चळवळ अधिक गतिमान कशी करावी किंवा धार्मिकतेमधले जे काय उणिवा आहेत किंवा त्रुटी आहेत त्याबद्दल प्रबोधन करतील आणि ही बौद्ध चळवळ गतिमान करून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज घडवण्यासाठी या परिषदेचा फार महत्त्वाचा उद्देश आहे आणि तो उद्देश साध्य करण्याकरता आम्ही या परिषदेचं नियोजन केलेलं आहे. या परिषदेच्या यापूर्वी या संस्थेच्या माध्यमातून 95ला एक 2 दिवसाचं अधिवेशन झालं होतं आणि त्या अधिवेशनानंतर जवळपास 30 वर्षाच्या कालावधीमध्ये या संस्थेच्या माध्यमातून भव्य असा कार्यक्रम झाला नव्हता. परंतु आजच्या स्थितीला आम्ही या 22 आणि 23 मार्च हे 2 दिवसाचा परिषद आम्ही या ठिकाणी नियोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमाचं नियोजन असं राहील, 22 तारखेला सकाळी 11:30 वाजता या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील जे प्रमुख पदाधिकारी आणि सक्रिय कार्यकर्ता यांच्याकरता प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये काही चर्चासत्र होईल तर काही विषयाच्या माध्यमातून मार्गदर्शन होईल आणि ते मार्गदर्शक या संस्थेचे जे काय केंद्रीय पदाधिकारी आहेत त्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांपैकीच लोकांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने संविधान हा विषय चर्चेला आहे आणि तो संविधान विषयावरती डॉक्टर जगदीश गवई हे संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, ते प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर दुसरा एक विषय चर्चेला ठेवलेला आहे, तो विषय आहे भारतीय रूढी परंपरा आणि विज्ञान हा प्रामुख्याने विषय त्या ठिकाणी आहे. हा विषयाच्या मार्गदर्शन करतील ते अशोक केदारीजी, महाराष्ट्र राज्याचे ते सचिव आहेत, ते प्रमुख मार्गदर्शक आहेत या विषयाकरता. यानंतर वसंत पराड हे केंद्रीय सचिव आहेत, त्यांच्याकडे एक विषय आहे आणि तो विषय आहे बौद्ध संस्कार काय करावेत आणि काय करू नये हा एक चर्चेला विषय आहे की काही आजही बौद्ध संस्कृतीमध्ये किंवा बौद्ध समाजामध्ये काही चुकीचे संस्कार केले जातात किंवा स्वीकारले जातात आणि या उणीवा दूर दूर करण्याच्या दृष्टीने हा एक विषयसुद्धा चर्चेला फार महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर या परिषदेला प्रामुख्याने जे भंतेजी उपस्थित राहणार आहेत, ए सुमेध बोधीजी, ते धम्मदेशना त्या ठिकाणी उपस्थितांना देतील आणि त्याच्या माध्यमातून बौद्ध धम्माचा ते उपदेश करतील. आणि संध्याकाळी 6 वाजता हा चर्चासत्रातला हा जो विषय आहे तो विषय संपुष्टात येईल. त्यानंतरचा पुढचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम ए सुमेध बोधींचं जे जाहीर धम्मदेशना ज्याला आपण म्हणतो, धम्मप्रवचन ज्याला म्हणतो, ते धम्मप्रवचन होणार आहे. आणि ते आपल्या नियोजित कार्यक्रमाचं जे प्रमोद महाजन संकुल आहे त्या त्या ठिकाणी आम्ही जो पेंडॉल घालणार आहे त्या पेंडॉलमध्ये तो धम्मदेशना होईल आणि तो कार्यक्रम जवळपास 7 ते 8 हा 1 तासाची धम्मदेशनेचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्या कार्यक्रमाला देखील या रत्नागिरीमध्ये वास्तव्य करणारे बौद्ध समाज, या आजूबाजूला जवळचे असलेले जे गाव आहे त्या गावागावातून लोक त्या धम्मदेशनेचा लाभ घेतील. अशा पद्धतीचा हा 22 तारखेचा कार्यक्रम आहे आणि त्या धम्मदेशना झाल्यानंतर आमचा कार्यक्रम तिथे संपेल. त्यानंतर पुढचा जो कार्यक्रम आहे तो 23ला सकाळी 10 वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून सुरू होईल. त्या ठिकाणी प्रामुख्याने भीमरावसाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. संस्थेचा भिक्खू संघ आणि ए सुमेध बोधी यांचा जो भिक्खू संघ आहे तो भिक्खू संघ या पुतळ्याजवळ उभा उपस्थित राहणार आहेत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून तिथे वंदना होईल आणि तिथून एक पदयात्रा मिरवणुकीने भिक्खू संघ आणि सर्व मान्यवर पदाधिकारी आणि जमलेला जनसमुदाय हा प्रमोद महाजन मैदानाकडे मार्गस्थ होईल. आणि त्यानंतर 11 ते 11:30 वाजता आपल्याला भव्य स्वरूपाच्या सभेमध्ये या कार्यक्रमाचं रूपांतर होईल. आणि या सभेमध्ये प्रामुख्याने भीमरावसाहेब आंबेडकर, हरीश रावलियाजी, जमजाळे साहेब आणि संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक हे प्रामुख्याने जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करतील. आणि संध्याकाळी जवळपास 3:30 ते 4च्या दरम्याने हा कार्यक्रम संपुष्टात येईल. अशा पद्धतीचा या परिषदेचं नियोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. या परिषदेच्या करता संपूर्ण जिल्ह्यातील समाजाला ही जी परिषद आहे ही कळावी किंवा तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील खेड्यापाड्यापर्यंत हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोचवावा, हाच आमचा उद्देश आपल्यापाशी आहे. आपण ते निश्चितच काम कराल हे आम्ही रास्त अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. आणि या परिषदेला आपण सर्वांनी आता जसं सहकार्य केलं तशा पद्धतीचं सहकार्य या परिषदेमध्ये सुद्धा आपलं मिळावं अशी एक अपेक्षा ठेवतो. आणि जमलेल्या सर्व मान्यवर पत्रकारांचं मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. नमोबुद्धाय, जय भीम.
आणि दोन्ही.